पंढरपूरच्या भीमा नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे. अशातच शहरालगत असणाऱ्या व्यासनारायण झोपडपट्टीतील तब्बल पस्तीस कुटुंबांना स्थलांतर करण्याच्या नोटिसा तर काहींचं प्रत्यक्ष स्थलांतर हे प्रशासनाकडून करण्यात आलंय. उजनी धरणातून ऐंशी हजार क्युसेक्सने विसर्ग येत आहे, तर वीर धरणामधील विसर्ग हा मंदावला गेलाय. अशा परिस्थितीमध्ये सध्या पंढरपूरची भीमा नदी ही इशारा पातळीवरून वाहते आहे. आज दिवसभरामध्ये पंढरपूरच्या भीमा नदीमध्ये एक लाख वीस हजार क्युसेक्स इतकं पाणी येऊ शकतं असा प्रशासनाचा प्राथमिक अंदाज आहे. तर आतापर्यंत तब्बल एक लाख चाळीस हजार क्युसेक्स पाणीसाठा सध्या पात्रामध्ये आहे. नदीवरील जुन्या दगडी पुलासह आठ कोल्हापूर पद्धतीचे बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. अशावेळी प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला गेला आहे.
आपल्या इथे डुग्गीपार पोलीस स्टेशनमध्ये एक अ, गुन्हा दाखल झाला आहे. त्याच्यामध्ये आपल्या पोलिसांना एक गुप्त माहिती मिळाली होती की एक इसम आहे तो औरंगाबाद येथे किंवा इतर ठिकाणी पोलीस भरतीमध्ये लावून देतो असे आमिष देऊन त्या नागरिकांना पैसे मागत होता. तर इमिजिएटली त्याला आपल्याला माहिती मिळालं, त्याला आपण ट्रेस केली आणि त्याची झडती घेतली असता त्याच्या बॅगमध्ये आपल्याला काही पोलीसचा युनिफॉर्म, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे ओळखपत्र, काही शिक्के वगैरे आढळून आलं. त्याला आपण इंट्रॉगेशन केले असता त्याने ते कबुली दिली की तो असे खोटे आमिष दाखवता लोकांना की पोलीस भरतीमध्ये लावून देतो आणि त्याचे पैसे उकळत आहे. तर आपण तात्काळ त्याला गुन्हा दाखल केला आहे, त्याच्यामध्ये चिटिंग आणि इम्पर्सोनेशनचा, आणि त्याला अटक केली आहे. तर सदर व्यक्ती हा मूळचा साकोली भंडारा जिल्ह्यातील रहिवासी आहे. त्याचे नाव विलास गणवीर असे आहे. पासष्ट वर्षे त्याचे वय आहे आणि त्याची थोडी आपण अजून माहिती काढली असता त्याच्यावर इतर जिल्ह्यात पण म्हणजे चंद्रपूर, भंडारा जिल्ह्यात पण असे काही गुन्हे दाखल आहे. तर एकंदरीत असं भरतीचे खोटे आमिष दाखवून फसवणूक करणारा व्यक्ती दिसत आहे. तर बाकी आता सगळे त्याच्या इतर गुन्ह्यांची पण आपण माहिती घेत आहोत आणि जनतेला पण आम्ही याचे प्रेस नोटमार्फत आवाहन केलं की अशा काही इतर व्यक्तींकडून ज्याने पैसे वगैरे घेतले असेल भरतीच्या नावाखाली करतात त्यांनी पण पुढे यावं आणि आपल्याला माहिती द्यावी. तर त्या संदर्भात पण आपण कायदेशीर कारवाई करू. याची सध्या तरी काही डायरेक्ट भरतीमध्ये त्याचं काही कनेक्शन अडवून अडवून आलेलं नाही आहे. फक्त त्याचा तरी खोटं बोलून भूलथापा देऊन तो लोकांना फसवत होता असं दिसून आलं आहे. तर आता पुढचा आपला तपास अजून त्यामध्ये सुरू आहे. त्याचे मोबाईलचे कॉल रेकॉर्ड्स वगैरे, त्याचा मोबाईलचा डेटा ते काढून आपण तसं काय आपल्याला आढळल्यास ते पण आपण बॅकग्राऊंडमध्ये एक वय बघितलं तर तो एक ज्येष्ठ नागरिकच आहे आणि थोडा क्रिमिनल बॅकग्राऊंडच दिसतं त्याचे इतर जे गुन्हे आपण बघितले. तर युज्वली असा काही त्याचा व्यवसाय वगैरे स्पेसिफिक नाही आहे काही, तर याच्यामध्येच तो इन्वॉल्ड दिसत आहे अशा कारनाम्यांमध्ये. आणि फसवणुकीसंदर्भातच गुन्हे दाखल आहेत. तर आपण त्याचा पूर्ण आता क्राईम चार्ट वगैरे तयार करणार आहोत आणि तत्कालीन तिथले जे गुन्हे दाखल आहेत त्यांना पण आपण पत्रव्यवहार करणार आहोत की इथे पण असा गुन्हा दाखल झाला आहे, जेणेकरून सगळीकडे एक याविषयी एक जागरूकता यावी आणि इतर ठिकाणी पण गुन्ह्यांना प्रतिबंध व्हावा. आपण ते माहिती पाठवणार आहोत त्यांना.